नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक सहा ते दहा ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक सहा, सात, नऊ व दहा ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक आठ ऑगस्ट रोजी बहुतांश ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक सहा, सात, आठ, नऊ व दहा ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमानामध्ये दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ होऊन कमाल तापमान सत्तावीस ते तीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील पाच दिवसात किमान तापमान वीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता शहाऐंशी ते एकोणनव्वद टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता अडुसष्ट ते शहात्तर टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी पाच ते सात किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागासाठी व जिल्ह्यातील मध्य व पूर्व भागासाठी दिनांक पाच, सहा, आठ व नऊ ऑगस्ट रोजी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील मध्य व पूर्व भागात तसेच जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच दिनांक सात ऑगस्ट रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात आणि मध्य व पूर्व भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक सहा ते दहा ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक सहा, सात, नऊ व दहा ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक आठ ऑगस्ट रोजी बहुतांश ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमानामध्ये दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ होऊन कमाल तापमान एकोणतीस ते बत्तीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची तसेच किमान तापमान वीस ते बावीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता एक्क्याण्णव ते ब्याण्णव टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता सत्तर ते त्र्याऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी आठ ते अकरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा सांगली जिल्ह्यासाठी दिनांक पाच, सहा, आठ व नऊ ऑगस्ट रोजी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक पाच, सहा, आठ व नऊ ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच सांगली जिल्ह्यासाठी दिनांक सात ऑगस्ट रोजी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.
त्या अलर्टनुसार सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक सात ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक सहा ते दहा ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक सहा, सात, आठ, नऊ व दहा ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक सहा, सात, आठ, नऊ व दहा ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमानामध्ये दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ होऊन कमाल तापमान एकोणतीस ते एकतीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील पाच दिवसात किमान तापमान एकवीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वद टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता सदुसष्ट ते पंच्याहत्तर टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी पाच ते सात किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सातारा जिल्ह्यातील घाट भागासाठी व मध्य व पूर्व भागासाठी दिनांक पाच, सहा, सात व आठ ऑगस्ट रोजी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यातील मध्य व पूर्व भागात तसेच जिल्ह्यातील घाट भागात दिनांक पाच, सहा, सात व आठ ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. भात. भात पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार भात खचरातील पाण्याची पातळी रोपांच्या वाढीच्या अवस्थेत दोन ते तीन सेंटीमीटर एवढी ठेवावी. तसेच अधिक फुटव्यांच्या अवस्थेत तीन ते पाच सेंटीमीटर एवढी ठेवावी. पुढील चार दिवस कोल्हापूर, सांगली व सातारा जिल्ह्यातील घाट भागासाठी व मध्य व पूर्व भागासाठी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आलेला असल्याने शेतकरी बांधवांनी खरीप पिकामध्ये पावसाच्या साठणाऱ्या पाण्याचा त्वरित निचरा होईल याची चर काढून व्यवस्था करावी. पक्व झालेल्या फळे तसेच भाजीपाला पिकांची काढणी करावी व काढणी केलेला शेतीमाल सुरक्षित ठिकाणी ठेवावा. इशारा कालावधी दरम्यान जनावरे बाहेर चारावयास नेणे टाळावे. मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने शेतकरी बांधवांनी स्वतःची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. धन्यवाद.